सावीला झाली अटक, सावीची मदत करणार इन्स्पेक्टर मंजू. जुळली गाठ ग आणि इन्स्पेक्टर मंजूचा महासंगम. दोन्ही मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. या सगळ्यातच सावीच्या आयुष्यात मात्र नवीन संकट आलेलं आहे. एकीकडे धैर्यने तिची साथ सोडली आहे, तर दुसरीकडे आता सावीला अटक झालेली आहे आणि सावी जेलमध्ये आहे. इथे मात्र सावीच्या मदतीला कोणीच धावून येत नाही आहे आणि त्यावेळी मात्र सावीला प्रश्न पडलाय. सावी जेलमध्ये आहे आणि दुसरीकडे ती देवाला प्रार्थना करते, देवाला विचारते की देवा, एवढ्या मोठ्या संकटात मला का टाकलंस आणि आता या संकटातून मला बाहेर कोण काढणार, कोण करेल माझी मदत, कोण करेल माझी सुटका, मला काहीतरी मार्ग दाखव. सावी खूपच चिंतेत आहे आणि या सगळ्यात एंट्री होते इन्स्पेक्टर मंजूची. हो, इन्स्पेक्टर मंजू आता धावून येणार आहे सावीच्या मदतीला, जिथे सावीला भेटण्यासाठी ती पोहोचली आहे जेलपर्यंत. सावी तिला बघून हैराण झालेली दिसत आहे, पण सध्या तरी जुळली गाठ ग आणि इन्स्पेक्टर मंजू या दोन मालिकेंचा महासंगम बघायला मिळणार आहे, जिथे सावीच्या मदतीला आपली मंजू धावून येणार आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की मंजू सावीची मदत कशी करणार आणि सावीची सुटका कशी होणार. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्ही किती इंटरेस्टेड आणि एक्सायटेड आहात या महासंगमसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.